छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी उपस्थित Maharashtra Swarajya पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Chhatrapati Sambhajiraje, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष माधव भालेराव आणि या हदगावचे उमेदवार माधवराव देवसरकर आणि उपस्थित सर्व हदगावचे शेतकरी, बहुजन, दलित, बौद्ध, मुस्लिम बांधव सर्वांना जय शिवराय, जय भीम करतो. मित्रांनो, मी जास्त वेळ घेणार नाही. माझ्या आया बहिणींचे चेहरे मी बघतोय, बऱ्याच वेळच्या बसलेले आहेत. बऱ्याच जणी गुलाबी साड्या घालून आल्यात, त्यांना वाटलं पंधराशे वाटतेत का काय. माधवरावनी काही बॅनर बनवले, त्याच्यावर पण गुलाबी कलर आहे. अजित पवार हेच गुलाबी कलरचं बॅनर बनवतात, त्याच्यामुळे मला बी वाटलं माधवरावनी काय स्कीम काढली का काय. सध्या स्कीमचा जमाना जोरात आहे. त्यांनी पंधराशे म्हणलं की हे तीन हजार म्हणतोय. पण या ठिकाणी सगळ्या महिला बसल्यात, मला तुम्हाला आव्हान करायचंय की कुणी पंधराशे देणार आहे, कुणी तीन हजार रुपये देणार आहे, पण तुमच्या नवऱ्याला आणि तुमच्या भावाला दहा हजार रुपये महिन्याची दारू पाजून त्यातूनच तुम्हाला देणार आहे. या ठिकाणी राजकीय नीतिमत्ता राहिलेली नाही, राजकीय संवेदनशीलता राहिलेली नाही. रयतेच्या दुःखाचं मूळ कुणाला बघायचं नाही. आणि म्हणून या Maharashtra ला जर संवेदनशील नेता म्हणून, या Maharashtra ला एक आधुनिक राज्य म्हणून, या Maharashtra चं रयतेचं Swarajya म्हणून जर का कुणी या Maharashtra चा चेहरा मोहरा बदलू शकतो तर ते आदरणीय छत्रपती संभाजी राजेच आहेत, दुसरं कुणी करू शकत नाही. तुमच्या दुःखाची त्यांना जाणीव आहे. ह्याचं राजकारण बघून त्यांनी ते वंशज आहेत, ते शाहू महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. कोणतंही मंत्रीपद त्यांना मिळालं असतं, पण या विस्थापितांच्या लेकरांनी किती दिवस सतरंजा उचलायच्या, किती दिवस याला जिंदाबाद त्याला जिंदाबाद हा मुर्दाबाद करायचं. आज जर Maharashtra Swarajya पक्ष नसता तर हा लढाऊ माधवराव, हा दिपक केदार कुठून उभा राहिला असता? पंधरा वर्ष झालं, वीस वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय. कधी राष्ट्रवादीला मदत करतोय, कधी काँग्रेसला मदत करतोय, कधी शिवसेनेला मदत करतोय. आणि ज्या वेळेस आम्ही तिकीट मागायला जातो त्यावेळेस ते म्हणतात तुमच्याकडे पैसे कुठे आहेत? ते म्हणतात पंधरा कोटी दी, दहा कोटी दी, पाच कोटी दी. अरे कुठून देऊ? मी ऊसतोड मजुराचा पोरगा आहे, माधवराव शेतकऱ्यांचा पोरगा, आम्ही पंधरा कोटी कुठून देऊ? पण Chhatrapati Sambhajiraje म्हटले जा आणि लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हा Maharashtra आपण जिंकून टाकू. ही बांधिलकी पाहिजे. ही सगळी भूलभुलई आहे. शेतकरी खितपत पडलाय, दलितांवरती अत्याचार सुरू आहेत, मुस्लिमांवरती अत्याचार सुरू आहेत. अरे आमच्या राजांना जातीवादी, धर्मवादी विरोधी घोषित करण्याचं षडयंत्र केलं. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूरला मुस्लिमांसाठी वसतिगृह खोललेलं आहे, त्याचे हे वंशज आहेत, जातीवादी कसे असू शकतात? राजे जातीवादी कसे असू शकतात? इथे मुस्लिम बांधव उभा आहेत, त्यांना मी आव्हान करतोय की राजे जातीवादी नाहीत. आजान सुरू झालं तर राजेंनी स्वतः सांगितलं दोन मिनिटं थांबा, ही बांधिलकी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ही बांधकी आमची, त्याच्यामुळे सगळे एकत्र या. आज तुम्ही एकवटले नाही, निवडणूक एक हसण्याचा मजाकचा विषय नाही, पैशाच्या उलाढालीचा विषय नाही. ही निवडणूक तुमचं आयुष्य बदलणारी निवडणूक असते. निवडणुकीतून Maharashtra चा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद असते. तुम्ही या निवडणुकीमध्ये मत विकता म्हणून ही आपली आज अवस्था झाली. ही आज आपली अवस्था झाली मत विकतोय म्हणून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी अनेक माझे बांधव उभे आहेत. बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला. छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून विदेशात शिकायला पाठवून आम्हाला स्वाभिमानाने जगण्यासाठी एक महासूर्य दिला. त्या शाहू महाराजांनी जर ते सामाजिक न्यायाचं काम केलं नसतं तर आज हा दिपक केदार कोणत्या स्थितीत असता?
छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांना मदत केली म्हणून या देशाचं संविधान लिहिणारे बाबासाहेब तयार झाले आणि हा भारत सत्तर वर्ष झालं एक संध आहे, एक संध भारत आहे. आणि म्हणून बांधवांनो, हे जवळकर असतील का दुसरा कोणता कोळीकर, यांनी काय टेम्पोनी पैसे आणू द्या की टर्कीनी पैसे आणू द्या, त्यांना सांगा की आम्ही विकणार नाहीत, विकणाराची अवलाद नाहीत. आम्ही छत्रपती shivaji maharaj, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीम सैनिक आणि मावळे आहेत. कशासाठी विकायचं? काय कमी आपल्याकडं? आया बहिणींनो, तुम्हाला मी आव्हान करतो, तुम्ही बदल करणार आहात. मी तुम्हाला कळकळीची विनंती करायला आलोय की बाबासाहेबांनी आपल्या चार लेकरं गमावलेत. बाबासाहेबांना माहित होता की माझ्यानंतर माझ्या समाजाचा वाली कुणी नसणार आहे, माझ्यानंतर माझ्यासारखा दुसरा बाबासाहेब होऊ शकत नाही. बाबासाहेबांनी चार लेकरं गमावून तुम्हाला मताचा अधिकार दिला. या जवळकर आणि कोळीकरनी पैसे आणले तर फाडून त्यांच्या डोळ्या तोंडावर फेका, हेच असणारी बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन आहे. विकणं सोडा, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. Chhatrapati Sambhajiraje आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहेत. अनेक प्रश्नांवरती ते बोलतायत. एवढा दिलदार व्यक्तिमत्व असलेला नेता Maharashtra च्या पटलावरती दुसरा कोणी नाही, त्यांना निराश करू नका, हे आव्हान मी या माध्यमातून करतोय. ही ताकद वाढवत चला, हे अपयश येत राहील. पण आज ज्या पद्धतीने राजेंनी ही राजकीय भूमिका घेतलेली आहे, त्यांना वाटत असेल, शरद पवारांना विचारलं कुणीतरी पत्रकारांनी, तिसरी आघाडी आली म्हणे तुम्हाला काय वाटतंय? त्यांनी आमची टिंगल उडवली. ते काय म्हणले, दोन चार वेळेस ऐकावं लागतंय तवा कळत आहे. ते म्हणले माझी झोप उडावली म्हणे, लय मोठी आघाडी आहे. दम काढा शरद पवार साहेब, निकाल लागल्यानंतर छत्रपती संभाजी राजांच्या इशाऱ्याशिवाय Maharashtra ची सत्ता बसू शकत नाही. एवढी ताकद या Maharashtra Swarajya पक्ष आणि परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. तुम्हाला मजाक वाटतीये? आज या ठिकाणी जेवढे लोक बसले तेवढेच बाजूला उभा आहेत आणि तेवढेच बाहेर पण तिकडे बसून ऐकतेत. ही सभा लय मोठी आहे, छोटी नाही. पण अनेक जणांना वाटतंय मी दिसतोय का काय, त्याच्याकडून काय घेतले असते म्हणत असते, दिसले तर माघारी घेईल. ती कोपऱ्या कापऱ्यात लपून बसतेत, एका मागे एक दोन बसलेत.
काय घाबरायची गरज नाही रे. आमचे सदा पाटील आता डोळ्यातून पाणी काढलं, आपल्या सहकार्यासाठी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मी सदा पाटलांना आव्हान करतोय की किती बी तुर्रम खा असू द्या, कुणीही असू द्या, पॅन्थर तुमच्या सोबत आहे. हदगाव मध्ये येऊन कारकन दाखवल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती संभाजी राजांच्या कार्यकर्त्याला टच करण्याची कुणाची हिंमत नाही. रडायचं नाही, लढायचं आणि जिंकायचं हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर करतो. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा आव्हान करू, जास्त बोलणार नाही, राजेंना बोलायचं. तुम्हाला जिंकून हा विजय आणावा लागेल. आज आम्ही हदगाव मध्ये अनेक वर्षापासून येतो. तुम्ही सगळे त्या जवळकरला मतदान केलं. काय नाव? जवळगावकर. मला वाटलं जवळकर. आता त्याला काय करा, दूर कर. आमच्या तर सभेला राजेंच्या खाली बसलेले सारे स्टार प्रचारक आले. तर ऐंशी वर्षाची आजी सुद्धा आम्हाला स्टार प्रचारक मिळाली. त्या जवळकरांना आता दूर करा, जवळगावकरला दूर करा. कशाला पूर्ण नाव घेऊ, मला माधवरावचं नाव माहिती आहे, हे असलं कुणाचं नाव माहित नाही. दूर करा. बाबासाहेबांचा अवमान तुम्ही सहन करणार आहात का? सहन करणार आहात का तुम्ही? अनेक वर्षांपासून मी हदगावला येतोय. अरे आम्हाला त्या पाटीला हार घालावा लागतो. किती दुःखद गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक लिहिलेला चौक, आणि त्या चौकाला आम्हाला हार घालावा लागतो. किती वर्ष झाला आमदार आहे. तुम्हाला फक्त भूल थापा या ठिकाणी केल्या जाऊ शकतात, हे फक्त नाटक करू शकतात, एवढं लक्षात ठेवा. मी तुम्हाला शब्द देतोय, मी राजेंना सुद्धा विचारलं नाही किंवा माधवरावला पण विचारलं नाही, पण मी तुम्हाला शब्द देतोय की हा जर आमचा ढाण्या वाघ आमदार झाला तर त्या चौकामध्ये भव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा राहिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती shivaji maharaj की, Swarajya पक्षाचा.
हे रयतेचं राज्य निर्माण करू. ह्या भूलतापा देणारे महाविकास आघाडी, महायुती यांच्या नादी लागू नका. सांगड एकामेकाचे. काका म्हणतोय पुतण्या खराब, पुतण्या म्हणतोय काका खराब. आणि का काकाला तर काय आता कळतच नाही. काकाच म्हणले होते सकाळी जाऊन शपथ घेईन, आता कसे म्हणतात नाही. बा काका म्हणतो माझा आणि त्याचा काय संबंध नाही, मी काय म्हणलोच नव्हतो. म्हणजे हेच ऐकायचं का?
ते दुसरं एक जण म्हणतंय काय झाडी काय डोंगर, गेलं तिकडं गुवाहाटीला. ते पन्नास पन्नास कोटी खोके बिके सारं राजकारण Maharashtra बघतोय. ते रोज एक कुबडा खमीज बसतोय लाई येऊन. माझी भाषा लय वेगळी, राजे आहेत, मला लय भडकाऊ बोलता येत नाही. रोजच सकाळी येऊन बसतोय. कोंबड्याचा बाग आणि त्याचा बाग दोन टाइम सारखेच आहे. काल ते असं म्हणलं आणि काल ते तसं म्हणलं. अरे शेतकऱ्यावर कधी सकाळी बोललाय का तुम्ही? सगळ्या प्रेस कॉन्फरन्स काढा संजय राऊतांच्या, एकाही प्रेस कॉन्फरन्स वरती शेतकऱ्यावर बोलले नाहीत, एकाही प्रेस कॉन्फरन्स वरती दलितांच्या बोलले नाहीत, एकाही प्रेस कॉन्फरन्स मध्ये मुस्लिमांबद्दल बोलले नाहीत, एकाही प्रेस कॉन्फरन्स मध्ये सोयाबीनच्या भावावरती बोलले नाहीत. काय अवस्था आहे शेतकऱ्यांची? पस्तीसशे रुपये भाव आहे सोयाबीनला आणि हमी भाव किती आहे? ऑन the record हमी भाव त्या ठिकाणी पंचेचाळीसशे रुपयाच्या आसपास आहे आणि आता विकला जातोय कितीला कोणी सांगेल का? हा म्हणजे पाहत आहे. आणि कालच्या जाहीरनाम्यात काय लिहिलंय माहितीये का फडणवीसांनी? साडेसहा हजार रुपये सोयाबीनला भाव देऊ. बघा पठ्ठ्या, आता देतोय किती? पस्तीसशे. हे शेतकऱ्यांचे नाहीत, हे कुणाचेच नाहीत. आज पंचवीस वर्ष झालं इंदू मिल स्मारकाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान तुम्ही किती करणार आहात? अरे पंचवीस वर्ष झालं, अकरा वर्ष झालं आम्ही जागा मागितली आणि आता आमचं स्मारकच दिसत नाही. कुणाचाही जाहीरनामा काढला की आम्ही करू, ते म्हणते काँग्रेसवाला आम्ही करतो, बीजेपी वाला म्हणतो तुम्ही करतो, कुणी बाबासाहेबांचा पुतळा बनवतोय, कुणी त्याचा पाया खणतय, काय कळानाच कधी करणार. मागण्या करू करू आम्ही थकलो. आमचा इंदू मिलचा स्मारक द्या, इंदू मिलचा स्मारक द्या, पण या दोघांनी सुद्धा स्मारक उभा केलं नाही. आणि त्या सरदार वल्लभभाई पटेलांचा तुम्ही पुतळा उभा केला, कुणी सुद्धा मागणी केली नव्हती. अवघ्या वर्षभरात तुम्ही पुतळा उभा केला. Chhatrapati Sambhaji maharaj या ठिकाणी आमच्या स्वतःच्या परिवर्तन महाशक्तीच्या जाहीरनाम्यात आमचे राजे लिहितात की इंदू मिलचं स्मारक सत्ता आली की मी करून दाखवणार. ही राजेंची आमच्या बांधिलकी. इंदू मिलचं स्मारक आम्हीच करणार आहेत, सत्ता येईल नाही येईल, पण आमच्या राजांनी मुद्दा हातात घेतला की ती सोडवण्याची ताकद त्यांच्यामध्ये, सत्ता असो नसो ही एक बुलंद शक्ती आमच्या राजांकडे. इंदू मिलचं स्मारक होत नाही. आम्हा आमच्या राजांनी अनोखं आंदोलन केलं, त्या समुद्रात जाऊन बघितलं की आमचं स्मारक कुठे आहे. तुम्ही युट्यूबला टाकलं तर नरेंद्र मोदी असं काहीतरी उतीत आहे.
काय ओततंय त्यालाच माहिती. त्या जहाजावरून ते राजे म्हणले नेमकं कुठं ओतलंय ते तरी बघून येतो. तर त्यांना अडवायला लागले, नाही नाही बघायला जाऊ नका. अरे काय तुम्ही थट्टा लावली, विनायकराव मेटेंची थट्टा केली हो तुम्ही. कुणाची थट्टा केली नाही तुम्ही, Maratha नेत्यांची केली, दलित नेत्यांची केली. आम्हाला भीक मागितल्याशिवाय तुम्ही काही दिलं नाही. होय, आम्ही जर तिकडे असतो आम्हाला एखादी विधान परिषद दिली असती, अमुक केलं असतं, ढमुक केलं असतं. पण आम्ही तरी येड्याचं सोंग किती दिवस घ्यायचं आणि तुम्हाला फसवायचं तरी किती दिवस? आणि म्हणून आम्ही तुम्हाला फसवण्यासाठी इथं उभा नाहीत, तर तुम्हाला या ठिकाणी आश्वासक एक भूमिका देण्यासाठी आम्ही उभा आहेत. Maharashtra चा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद Chhatrapati Sambhajiraje यांच्यामध्ये, आणि तेच या Maharashtra ला सुतासारखं सरळ करू शकतात. होय, राजर्षी शाहू महाराजांनंतर कुणीच या ठिकाणी निर्माण झाला नाही ज्यांनी लोक कल्याणाची भूमिका घेतली. आता राजर्षी शाहू महाराजांनंतर पुन्हा एक महासूर्य या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांचं नाव आहे Chhatrapati Sambhajiraje. या Maharashtra त लोक कल्याणकारी योजना आणून ते तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत. लाडल्या बहिणींनो, तुम्हाला विनंती आहे की यांच्या काही नादी लागू नका. आल्याला पैसा घ्या. आज तर लय मोठी घोषणा होती नांदेडमध्ये, काहीतरी एकनाथ शिंदे भाऊ काय घोषणा आठवण बुवा. लाडक्या बहिणीचा एकच भाऊ एकनाथ भाऊ आणि एकनाथ भाऊ, लाडक्या बहिणीचा एकच भाऊ एकनाथ भाऊ. पाहते कार्यकर्ते घोषणा द्यायला लागले आणि बहिणी आमच्या इथं बारीक तोंड करून बसल्यात, मजुरीचे पैसे कधी येतील म्हणून बसल्यात. त्या पंधराशे रुपयात होतं काय राजे? या ठिकाणी अवस्था बिकट आहे. अहो, मी एका भाषणामध्ये लोकांना विचारलं की तुम्हाला दिवसाची दारू किती क्वार्टर लागते, तर ते म्हणले दोन लागते, दोन. दोनशे रुपयाची दारू आणि महिन्याची दहा हजार रुपयाची दारू हे पाजतात आणि तुम्हाला दीड हजार रुपये देऊन येड्यात काढतात. पण तुम्ही जर इथं चेहरा दिला तर परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. या लाडक्या बहिणीचा खेळ आम्हाला माहित आहे. माझ्या दलित बांधवांना मी आव्हान करतो, माझ्या आदिवासी बांधवांना मी आव्हान करतो की चॅलेंज देऊन एकनाथ शिंदेना विचारतोय की हा लाडक्या बहिणीचा निधी कुठून आणलाय? या लाडक्या बहिणीचा निधी आमच्या रमाई घरकुलचा आहे. या लाडक्या बहिणीचा निधी आमच्या शिष्यवृत्तीचा आहे. या लाडक्या बहिणीचा निधी आमच्या सोनार योजनेचा आहे. या लाडक्या बहिणीचा निधी आमच्या छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने चाललेल्या फॉरेन शिष्यवृत्तीचा आहे. या लाडक्या बहिणीचा निधी या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचा आहे, आदिवाशांच्या न्यायाचा आहे. आदिवाशांचा आणि दलितांचा निधी लुटून तुम्ही लाडक्या बहिणीवरती उडवताय. आणि म्हणून सतर्क व्हा, जागे व्हा आणि या ठिकाणी माधवराव उभे त्यांना पर्याय म्हणून निवडा. Maharashtra मध्ये बहुजनांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. दलितांना, मुस्लिमांना, आदिवाशांना, गरीब मराठ्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो न्याय Chhatrapati Sambhajiraje दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत. आमचे राजे एवढे दिलदार आहेत की त्या ठिकाणी भांडणं लागलेत महाविकास आघाडीत. जयंत पाटील रात्रीच उठून शपथ घेतेत वाटतं मुख्यमंत्र्याची. आताच त्यांना आता स्वप्न पडायला लागलं की मी मुख्यमंत्री आहे. रोहित पाटीलच्या ते रोहित पवारांच्या खांद्यावर आटोकून शरद पवार साहेब म्हणले हा Maharashtra चा मुख्य चेहरा आहे, ते बी शपथ घ्यायला लागलेत. उद्धव ठाकरे पण म्हणायला लागलेत मीच होणार आहे. नाना पटोले तर म्हणला मीच आहे. एकनाथ शिंदे म्हणले मी तर आलोच. देवा भाऊ म्हणले हा, मी शंभर टक्के तुम्ही बराबर खेळ करतो यांचा. साम नाम दंड बद नीती त्यांचे शब्द, आणि आणणारच ते देवा भाऊला. कारण काय, त्यांच्याकडे ईडी. जोपर्यंत केंद्रात भाजप आहे तोपर्यंत राज्यात सत्ता यांची येऊ शकत नाही. यांना संधी होती छत्रपती संभाजीराजांना सोबत घेऊन बसण्याची. महाविकास आघाडीला संधी होती की तुम्ही नवे चेहरे द्या, लढणारे द्या. यांनी चोवीस पन्नास परत कारखानदार दिलेत जे ब्लॅकमेल होणार आहेत. यांना एक नोटीस दिली की हे चालले भाजपकडं. आमचा माधवराव आणि हा दिपक केदार आम्ही दोघं उभे आहेत. आमच्या खिशात बिडीच नाही तर आमचं ईडी काय करणार आहे? आमचे राजे एवढे दिलदार आहेत की मनोज जरांगेच्या आंदोलनाला ज्यावेळेस या सरकारने नाकारलं, हे शेवटचं आंदोलन तुम्ही बघा, मनोज जरांगेंना कुणी मंत्री भेटत नव्हता, मनोज जरांगेंना कुणी पालकमंत्री भेटत नव्हता, मनोज जरांगेंना कुणी आमदार भेटत नव्हता. त्यावेळेस मनोज जरांगेंना फक्त दोन तीन लोक भेटले. त्यात एक आदरणीय Chhatrapati Sambhajiraje होते आणि दुसरा दिपक केदार होता. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. आमचे माधवराव भेटायला गेले आणि आमच्या राजे एवढे दिलदार आहेत. जरांगे साहेबांना काय म्हणतात? आमचे राजे जरांगे साहेबांना म्हणतात आपण बदल घडू, चला सोबत आपण राज्य जिंकू, सत्ता मिळू आपल्या मराठ्यांना, इथल्या ओबीसींना, दलितांना इथलं सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य देऊ.
आमचे राजे म्हणतात, मनोज जरांगे तुम्ही मुख्यमंत्री व्हा, मी तुमच्या पाठीशी आहे. कोण बोलू शकतं? तिकडे स्वप्न पडायला लागलेत मुख्यमंत्री पदाचे. त्याच्यामुळे राजेंचे हात बळकट करा. संविधान धोक्यात आहे, आरक्षण धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, मानवता धोक्यात आहे, समानता धोक्यात आहे, न्याय धोक्यात आहे. हे सगळं वाचवायचं असेल तर एकत्र येऊन बंड करा, लोकशाहीचा बंड करा आणि माधवरावला आमच्या निवडून द्या. आमच्या माधव देवसरकरांचं चिन्ह आहे पेनाची नीप. नीप म्हणलं की कन्फ्युज होते, तर पेनाचं टोक लक्षात ठेवा आणि एक गोष्ट फिट करा की हे तेच पेनाचं टोक आहे ज्या पेनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. ते पेनाचं टोक राजांनी घेतलं. त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं की मी का घेतलं. हे दलितांचं, बहुजनांचं, मुस्लिमांचं, आदिवाशांचं नेतृत्व आहे. वीस तारखेला जा, सहा नंबरचं बटन दाबा, तुम्हाला त्या ठिकाणी लाईनला फोटो सुद्धा दिसल आणि दाढीवारला एकच डाण्या वाघ दिसल आमचे माधवराव देवसकर. त्याच्यामुळं सहा नंबरचं बटन दाबा, पेनाच्या टोकापुढं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असं आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.